नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. काल पुणे लोकसभा मतदारसंघातील खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि आमदार रवींद्र धंगेकर यांची यांना पडलेली लोकसभा निवडणुकीतील मते सांगण्याचं राहून गेलं होतं. तर मुरलीधर मोहोळ ह्या हे महायुतीचे भाजपचे उमेदवार होते. त्यांना पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस एवढी मतं मिळाली. तर महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना चार हजार एकसष्ट चार लाख एकसष्ट हजार सहाशे नव्वद मतं मिळाली आणि मुरलीधर मोहोळ या मतदारसंघातून एक लाख तेवीस हजार अडोतीस मतांनी विजयी झाले होते. यानंतर आपण पाहूया अगदी शेवटच्या फेरीपर्यंत घासून झालेल्या हातकणंगले या मतदारसंघातील लढतीकडे. या मतदारसंघात महायुतीनं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे धैर्यशील माने यांना उमेदवारी दिली होती. येथे येथे येथील माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीकडे हा मतदारसंघ आपणाला सोडावा आणि आपणाला महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा असा शेवटपर्यंत प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही. त्या इथून महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली आणि राजू शेट्टी हे त्यांच्या स्वाभिमानी पक्ष शेतकरी संघटनेकडून निवडणूक रिंगणात होते. या तिरंगी लढतीत <clears throat> Dhairyasheel Mane यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मते मिळाली, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सत्यजित पाटील सुरटकर यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट मते मिळाली. राजू शेट्टी शेट्टींना या मतदारसंघातून एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास एवढी मतं मिळाली आणि धैर्यशील माने हे अवघ्या तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी विजयी झाले. कोल्हापूरच्या लढतीकडं सर्वांचं लक्ष होतं, कारण येथून महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर छत्रपती शाहू महाराज यांना निवडणूक रिंगणात उतरवलं होतं, तर विरोधात महायुतीनं शिवसेना उद्धव शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे त्या विद्यमान खासदार असलेले श्री संजय मंडलिक यांना इथून उतरवलं होतं. मग इथं या मतदारसंघात <clears throat> राजांच्या विरोधात पण संजय मंडलिकांनी असे काही आरोप केले, त्यामुळं मतदारात चलबिचल होण्यास ते कारणीभूत ठरले होते. पण तरीही येथून छत्रपती शाहू महाराज विजयी झाले. छत्रपती शाहू महाराज यांना सात लाख चोपन्न हजार पाचशे बा बावीस मतदारांनी मतदान केलं, तर संजय मंडलिक यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न एवढं मतदान झालं आणि छत्रपती शाहू महाराज एक लाख चोपन्न हजार नऊशे चौऱ्याण्णव एवढ्या मताधिक्याने इथून विजयी झाले. सांगलीची ही लढत तशी सर्वांची सर्वांसाठी लक्षवेधी अशीच ठरली. या मतदारसंघात आम्ही कोल्हापूर काँग्रेसला दिलं, त्यामुळं सांगली आम्हाला मिळावं अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आग्रही मागणी होती आणि त्यामुळंच त्यांनी महाविकास आघाडीच्या बैठकीत चर्चा होण्याअगोदरच येथून दोनदा डबल के महाराष्ट्र केसरी विजेते असे चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं सहा साहजिकच काँग्रेसमध्ये धुसफूस झाली आणि येथून वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज भरला. येथून महायुतीने भाजपचे दोन वेळेस सलग खासदार असलेले संजय पाटील यांना उमेदवारी दिली होती आणि इथं तशी अगदी तिरंगी अशी चुरशीची लढाई होईल असं वाटलं होतं, पण खरी लढत झाली ती विशाल पाटील आणि संजय पाटील या दोघातच. इथं संजय विशाल पाटील यांनी <clears throat> पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे शहाऐंशी मतं घेतली, तर भाजपचे संजय पाटील यांनी चार लाख एकाहत्तर हजार सहाशे तेरा एवढी मतं घेतली. आणि तसे अधिक महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांना फक्त साठ हजार आठशे साठ मतं मिळाली आणि या मतदारसंघातून जवळपास एक लाख त्रेपन्न हजार मतांनी अपक्ष असे विशाल पाटील हे विजयी झाले आणि संजय काका पाटील यांची त्यांनी हॅट्रिक ही चुकवली. त्या त्यानंतर सातारा मतदारसंघ, सातारा मतदारसंघातूनही उदयनराजे हे महायुतीचे भाजपचे उमेदवार होते. हा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार पक्षा पक्षानेच लढवावा अशी कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा होती. त्यामुळंच उदयनराजे यांची उमेदवारी जाहीर करण्यासाठी भाजपला अगदी निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत वाट पाहावी लागली आणि शेवटी तिथून उदयनराजे यांना उमेदवारी देण्यात आली. उदयनराजेंची लढत येथे महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांच्याबरोबर झाली. लढत अगदी चुरशीची, अटीतटीची झाली. मात्र इथं एक जे उमेदवार होते संजय गाडे नावाचे, त्यांचं चिन्ह तसं ट्रॅम्पेट, पण निवडणूक आयोगानं त्याच्याखाली तुतारी असं लिहिलेलं होतं आणि या तुतारीनं मा तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हाची जवळपास सदोतीस हजार बासष्ट मतं घेतली आणि त्यामुळं इथं उदयनराजेंना अगदी निसटत्या मताधिक्यानं विजय मिळवता आला. या इथं उदयनराजे यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस मतं मिळाली, तर शशिकांत शिंदे यांनी पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट मतं घेतली आणि उदयनराजे येथून बत्तीस हजार सातशे एकाहत्तर एवढ्या मतांनी विजयी झाले. सोलापूर मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव होता. येथून महाविकास आघाडीने ही जागा काँग्रेसला सोडली आणि काँग्रेस पक्षाने माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या की ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्य आहेत अशा प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली. येथून महायुतीनंही तरुण तगडा असा मा माळशी सिरसचे आमदार राम सातपुते यांना निवडणूक रिंगणात उतरवलं होतं. लढत तशी अटीतटीची अशीच झाली. या मतदारसंघात फक्त प्रणिती शिंदे वगळता बाकी पाचही आमदार हे महायुतीचे होते, तरीही येथून प्रणिती शिंदे या विजयी झाल्या. प्रणिती शिंदे यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस मतं मिळाली. भाजपच्या राम सातपुते यांना पाच लाख सेहेचाळीस हजार अठ्ठावीस मतं मिळाली आणि प्रणिती शिंदे यांनी चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी इथून विजय मिळवला आणि तब्बल दहा वर्षानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचा उमे विजयी उमेदवार झाला. तुर्तास एवढंच. धन्यवाद.